नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील आणि त्यासोबतच दक्षिण भारतातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आणि त्यासोबतच आज दक्षिण भारतात आंध्र प्रदेश आणि कर्नाटकाच्या नवीन कांद्याची काय आवक दाखल झाली, कांदा बाजार भावात आपल्याला काय बदल पाहायला मिळाले, आवकेत काय बदल पाहायला मिळाले, या सर्वांची सविस्तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपण प्रथम बघणार आहोत ते म्हणजे देवळा येथील कांदा बाजार भाव. देवळा येथे मित्रांनो आज सुमारे 704 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली. यामधून सुमारे 11,000 क्विंटल कांदा हा देवळा या बाजार समितीत आला. या कांद्याला मित्रांनो कमीत कमी 200 रुपये, जास्तीत जास्त 1455 आणि सरासरी हा 1200 रुपये एवढा दर मिळाला. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे निफाड या बाजार समितीचे कांदा बाजार भाव. निफाडला आज सुमारे 361 वाहनांमधून कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. निफाडला आज कांद्याला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1425 आणि जो सरासरी आहे हा 1300 रुपये एवढा दर आज आपल्याला निफाड या बाजार समितीमध्ये कांद्याला पाहायला मिळाला. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे दक्षिण भारतातील प्रमुख बाजार समिती असलेली चेन्नई येथचे आजचे कांदा बाजार भाव. चेन्नईला आज मित्रांनो सुमारे 50 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. कालच्या तुलनेत 5 गाड्यांनी आवकेत वाढ ही आज चेन्नईला आहे. चेन्नईला आज जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे याला 2100 रुपयापासून 2200 रुपयापर्यंतचा दर मिळाला. फुल बिग साईज कांद्याला 2000 रुपयापासून 2100 रुपये, जो मुक्कल साईज कांदा आहे त्याला 1800 रुपयापासून 2000 रुपये आणि जो मीडियम कांदा आहे त्याला 1600 रुपयापासून 1800 रुपयापर्यंतचा दर आज चेन्नई येथे कांद्याला मिळाला आहे. आज मित्रांनो चेन्नईला आंध्र प्रदेशच्या 5 नवीन कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली आणि या नवीन कांद्याला सुमारे 500 रुपयापासून 1400 रुपयापर्यंतचा दर आज चेन्नई येथे कांद्याला मिळाला आहे. अशा तऱ्हेने मित्रांनो आज चेन्नईला कांदा बाजारभाव हे आपल्याला नवीन कांदा आणि जुन्या कांद्याचे पाहायला मिळाले आहेत. यानंतर मित्रांनो आपण वळणार आहोत ते म्हणजे दक्षिण भारतातली प्रमुख बाजार समिती असलेली बेंगलोर बाजार समिती. बेंगलोर बाजार समितीमध्ये आज सुमारे 175 ट्रकांची आवक ही दाखल झालेली आहे, ज्यामधून सुमारे 35,714 गोण्या कांदा हा आज बेंगलोर बाजार समितीमध्ये दाखल हा झालेला आहे. येथे मित्रांनो जो कर्नाटकाचा एक्स्ट्रा सुपर कांदा आहे त्याला 1500 रुपयापासून 1600 रुपयापर्यंतचा दर मिळाला. जो बेस्ट कांदा आहे त्याला 1300 रुपयापासून 1400 रुपयापर्यंतचा दर मिळाला. जो अनक्वालिटी कांदा आहे त्याला 500 रुपयापासून 1000 रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीमध्ये कर्नाटकाच्या कांद्याला मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे आज बेंगलोर येथे कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधून नवीन कांदा जो दाखल झालेला आहे याच्या सुमारे 1000 गोण्या ह्या आज कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या बेंगलोरला दाखल झालेल्या आहेत आणि या नवीन कांद्याला सुमारे 1000 रुपयापासून 1600 रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीमध्ये या नवीन कांद्याला निघाला आहे. यानंतर मित्रांनो, आपण पाहणार आहोत ते म्हणजे महाराष्ट्राच्या कांद्याला आज बेंगलोर बाजार समितीत आपल्याला कसा दर पाहायला मिळाला. आज मित्रांनो, महाराष्ट्राच्या कांद्याचे जे 1-2 लॉट आहेत हे 1800 रुपयापासून 1900 रुपयापर्यंत गेले. जो बिग कांदा आहे महाराष्ट्राचा त्याला 1600 रुपयापासून 1700 रुपयापर्यंतचा दर मिळाला. जो मुक्कल कांदा आहे महाराष्ट्राचा त्याला 1500 रुपयापासून 1600 रुपये आणि जो मीडियम कांदा आहे त्याला 1200 रुपयापासून सुमारे 1300 रुपये एवढा दर आज आपल्याला बेंगलोर बाजार समितीत महाराष्ट्राच्या कांद्याला पाहायला मिळालेला आहे. मित्रांनो, आज जे बेंगलोर बाजार समिती आहे इथे आज कालच्या तुलनेत पुन्हा आवकेत ही वाढ आहे आणि आज पुन्हा 1000 कट्ट्यांचा नवीन कांद्याचा आकडा हा आज बेंगलोर बाजार समितीमध्ये नवीन कांद्याने पार केलेला आहे. आणि कांदा बाजार भाव हे नवीन कांदे जर आपण पाहिले तर कालच्या तुलनेत आपल्याला सेम पाहायला मिळाले आहे. मित्रांनो, बाकी तुम्हाला याविषयी काय वाटते? येणाऱ्या काळात नवीन कांद्याची आवक आता कशी राहणार? नवीन कांद्याच्या आवकेत आता वाढ होणार का? मित्रांनो, मागील 2 ते 3 दिवसापासून आपल्याला चेन्नई या बाजार समितीमध्ये पण आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची आवक दाखल होताना दिसत आहे. यापूर्वी फक्त बेंगलोर बाजार समितीमध्येच कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधून नवीन कांद्याची आवक येत, मात्र आता चेन्नईला पण थोड्या थोड्या प्रमाणात कांद्याच्या गाड्या ह्या येताना आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते? नवीन कांदा हा मोठ्या प्रमाणात केव्हापर्यंत बाजार समित्यांमध्ये येऊ शकतो? याचा कांदा बाजार भावावर काय परिणाम पडू शकतो? हे तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.